सगळ्यात मोठी बातमी, काँग्रेसनं महाराष्ट्रातल्या उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे, जी टीव्ही नाईनच्या हाती लागलेली आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या सात उमेदवारांची यादी काँग्रेसनं जाहीर केली. यामध्ये नांदेडमधून अशोक चव्हाण निवडणूक लढवणार आहेत, चंद्रपूरमधून vilas mittemwar आणि रामटेकमधून kishor gajbhiye हे निवडणूक लढवणार आहेत. तर धुळ्यामधून कुणाल पाटील, यवतमाळमधून माणिकराव ठाकरे आणि वर्ध्यामधून चारुलता टोकस या उमेदवार असतील काँग्रेसच्या. अकोल्यामध्ये डॉक्टर अभय पाटील, नांदेडमध्ये अशोक चव्हाण, vilas mittemwar चंद्रपूरमधून. सात जणांची यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. अशोक चव्हाण यांच्या जागी त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण निवडणूक लढवणार होत्या, मात्र चुकीचा संदेश जाईल आणि म्हणून अशोक चव्हाण या ठिकाणी आता निवडणूक लढवणार आहेत. तसंच माजी केंद्रीय मंत्री vilas mittemwar यांना चंद्रपूरचा मतदारसंघ देण्यात आलाय. तिथे विद्यमान खासदार आणि केंद्रीय गृहमंत्री हंसराज अहिरांसोबत त्यांना दोन हात करावे लागतील. रामटेकमध्ये kishor gajbhiye जे आहेत, तर धुळ्यामध्ये कुणाल पाटील हे निवडणूक लढवणार आहेत. कुणाल पाटील हे काँग्रेसचे माजी नेते रोहिदास पाटील यांचे पुत्र आहेत. तर यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये विधानसभेचे उपसभापती माणिकराव ठाकरे हे काँग्रेसचे उमेदवार असतील. तिथे त्यांचा सामना शिवसेनेच्या भावना गवळी यांच्याशी होणार आहे. वर्ध्यामधून प्रवक्ता चारुलता टोकस यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ही जागा राजू शेट्टी मागत होते, पण काँग्रेसनं तिथे आपला उमेदवार निश्चित केलेला आहे. पहिली जी यादी काँग्रेसनं जाहीर केली आहे त्यामध्ये तगडे उमेदवार काँग्रेसनं दिलेले आहेत. धुळ्यामधून कुणाल पाटील, यवतमाळमधून माणिकराव ठाकरे देखील लोकसभेची निवडणूक आता लढवणार आहेत आणि वर्ध्यामधून चारुलता टोकस या निवडणूक लढवतील. तर vilas mittemwar चंद्रपूरमधून निवडणूक लढवणार आहेत. तर अकोल्यामधून डॉक्टर अभय पाटील हे निवडणूक लढवणार आहेत. नांदेडमधून अशोक चव्हाण हे स्वतःच निवडणुकीच्या रिंगणात असतील. मोदी लाट असताना सुद्धा अशोक चव्हाणांनी आपला नांदेडचा हा मतदार